धर्मादाय आयुक्तालयाच्या भरती प्रक्रियेचं टाईमटेबल आलेलं आहे. 4 नोव्हेंबर 2025पासून ही भरती प्रक्रियेचे एक्झामिनेशन चालू होणार आहेत. शिफ्ट 1, शिफ्ट 2 आणि शिफ्ट 3 अशा चार तीन शिफ्टमध्ये हे भरती प्रक्रिया होणार आहे. 4 नोव्हेंबरला सिनियर क्लर्क ग्रुप सी, त्यानंतर दुसऱ्या शिफ्टमध्ये Senior Clerk Group C, Legal Assistant Group B हे होणार आणि शिफ्ट 3मध्ये Stenographer Lower Grade Group B Non Gazetted. अशा प्रकारे 4 नोव्हेंबरपासून ही भरती प्रक्रिया चालू होणार आहे आणि 6 नोव्हेंबरला देखील तीन शिफ्टमध्ये असतील. 6 नोव्हेंबरला इन्स्पेक्टरची भरती परीक्षा असणार आहे. त्यानंतर स्टेनोग्राफर हायर ग्रेडची भरती प्रक्रिया असणार आहे एक्झाम. 7 नोव्हेंबरला इन्स्पेक्टरची एक्झाम असणार आहे. 10 नोव्हेंबरला इन्स्पेक्टरची असणार आहे. 11 नोव्हेंबरला इन्स्पेक्टरची असणार आहे. 12 नोव्हेंबरला इन्स्पेक्टरची असणार आहे. अशी 4 नोव्हेंबर, 6 नोव्हेंबर, 7 नोव्हेंबर, 10 नोव्हेंबर, 11 नोव्हेंबर आणि 12 नोव्हेंबरला ही भरती प्रक्रिया चालू राहणार आहे. या भरती प्रक्रियेचे सराव पेपर हे आपण परीक्षेला जाण्याच्या आधी सोडवणं फार गरजेचं आहे आणि ते www.exambabu.in या वेबसाईटवर तिन्ही चारही जे काही पदं आहेत, स्टेनोग्राफर आहे, इन्स्पेक्टर आहे, लिगल असिस्टंट आहे, या सर्व पदांचे मॉक टेस्ट ह्या exambabu.in या <clears throat> वेबसाईटवर आहेत. आपण येथे मॉक टेस्ट द्या, म्हणजे सराव परीक्षा द्या, आपला स्कोर नक्कीच वाढणार आहे. exambabu.in या वेबसाईटवर धर्मदाय आयुक्तालयाच्या सगळ्या पदांच्या तर मॉक टेस्ट आहेच, त्याशिवाय महाराष्ट्र राज्यसेवा प्रीचा जीएसचा पेपरही उपलब्ध करून दिलेला आहे. ठाणे, पुणे महानगरपालिका तसेच भूमी अभिलेख यांची भरती प्रक्रिया यांचेही पेपर उपलब्ध करून दिलेले आहेत. पण धर्मादाय आयुक्तालय याच्यासाठी आपण जरूर मॉक टेस्ट किंवा सराव पेपर हे www.exambabu.in या वेबसाईटवर ॲपियर व्हा आणि द्या. exambabu.in हे फक्त आणि फक्त मॉक टेस्ट प्रत्येक परीक्षेचं प्रोव्हाइड करतं आणि ह्या मॉक टेस्ट एवढ्या क्वालिटी मॉक टेस्ट आहेत की याच्यामुळे आपला एक्झाममधील परफॉर्मन्स हा 10 टू 20%नी नक्कीच वाढणार आहे. आणि हा जो पेपर पॅटर्न आलेला आहे की सेक्शन वाईज आपल्याला पेपर द्यायचे आहेत आणि एका सेक्शनमध्ये कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या सेक्शनला जावं लागणार आणि दुसऱ्या सेक्शनला गेल्यानंतर परत त्या सेक्शनकडे येता येणार नाही. हा जो पॅटर्न आहे, त्या पॅटर्नशी आपण स्वतःला ॲक्वेंटेड करून घ्या, त्याचा सराव करा, जेणेकरून ॲक्च्युअल परीक्षेला आपल्याकडनं कमीत कमी चुका किंवा चुका होणार नाही. यासाठी आपण या पॅटर्नशी ॲक्वेंटेड व्हा. exambabu.in या वेबसाईटला व्हिजिट करा, मॉक टेस्ट सॉल्व करा. या सगळ्या क्वालिटी मॉक टेस्ट, एमपीएससी असेल, टीएमसी असेल, पीएमसी असेल, भूमी अभिलेख किंवा धर्मादाय आयुक्तालय असेल किंवा इतर महाराष्ट्र भरती असेल, टीएमसी म्हणजे ठाणा महानगरपालिका भरती असेल, पुणे महानगरपालिका भरती असेल, <clears throat> भूमी अभिलेख असेल किंवा महाराष्ट्र शासनाचे जीएमसी जनरल मेडिकल कॉलेजेसच्या ज्या भरती प्रक्रिया आहेत, त्या सगळ्या मॉक टेस्ट अवेलेबल आहेत. जरूर मॉक टेस्ट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.